Kalyan Dombivli महानगरपालिका पुन्हा एकदा अनधिकृत बांधकाम प्रकरणामुळे चर्चेत आली आहे. तीन वर्षापासून कारवाईच्या मागणीसाठी पाठपुरावा करणाऱ्या सासू आणि सून उपोषणाला बसल्यानंतरही पालिकेने कारवाई न करता उलट बंगल्याला अधिकृततेचा दर्जा देण्याची हालचाली सुरू केल्या आहेत. उपोषणकर्त्या महिलांनी पालिकेवर गंभीर आरोप केला असून पालिका प्रशासनाच्या भूमिकेमुळे परिसरात संतापाचे वातावरण आहे. kalyan dombivli महानगरपालिकेच्या आयरे गावात सासू अलका म्हात्रे आणि सून रीमा म्हात्रे यांनी अनधिकृत बांधकामाविरोधात अखेर उपोषणाचा मार्ग पत्करला आहे. मौजे आयरे सर्वे नंबर चौदा चार या जमिनीवर सारिका म्हात्रे यांनी अनधिकृतपणे बंगला बांधल्याचा आरोप शरद म्हात्रे यांच्या पत्नी अलका म्हात्रे यांनी केला आहे. दोन हजार तेवीस पासून सातत्याने महानगरपालिकेकडे तक्रारी करूनही कारवाई न झाल्यामुळे अखेर त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. रीमा म्हात्रे आणि त्यांच्या सासूबाई अलका म्हात्रे kalyan dombivli महापालिका मुख्यालयाच्या गेटजवळ पाच दिवसापासून अन्नत्याग करत उपोषण सुरू केलं आहे. विशेष म्हणजे याआधी पालिकेला तीन वेळा लेखी पत्र देऊन सदर बांधकाम अनधिकृत असून लवकरच कारवाई करण्यात येईल असं सांगितलं होतं. पाणी पुरवठाही खंडित करण्यात आला होता. मात्र उपोषण सुरू होताच पालिकेने अचानक भूमिकेत बदल करत संबंधित अनधिकृत बंगल्याचे दस्तावेज मागवून त्यास अधिकृत करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्याचबरोबर पालिकेच्या अधिकाऱ्यांना टायटल क्लिअर असेल तर डोंबिवली व kalyan परिसरातील अनधिकृत इमारत अधिकृत करता येऊ शकतात असा खुला सल्ला देत शहरातील अन्य अनधिकृत बांधकामांना दिलासा देण्याचे संकेत दिले आहे. या प्रकारामुळे केवळ नियोजन शून्यता नव्हे तर अनधिकृत बांधकामांना पालिकेचे वदर हस्त असल्याचा आरोपही केला जात आहे. पालिकेच्या या वागणुकीमुळे सामान्य नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून सामान्यांसाठी नियम आणि सत्ताधाऱ्यांच्या जवळच्यांसाठी सूट असा दुजाभाव होत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे.
तुमचं आणि किती दिवसापासून तुम्ही इकडे उपोषणाला बसलाय, काय कारण?
अ, आमच्या इथे आय माझं नाव रीमा <clears throat> Reema Mhatre. आम्ही इथे उपोषणास गेल्या चार दिवसापासून बसलो आहोत. तेवीस पाच दोन हजार पंचवीसपासून आम्ही बसलो. आज आज त्याचा चौथा दिवस आहे. अ, इथे अ, अनधिकृत बांधकाम आमच्या आमच्या वॉर्डमध्ये आयरे या प्रभागात ग प्रभाग क्षेत्रामध्ये केलेलं आहे. त्या अनधिकृत बांधकामावर आम्ही दोन हजार तेवीसपासून वारंवार माझी सासू अलका शरद म्हात्रे हे वारंवार पत्रव्यवहार करत होते की अनधिकृत बांधकाम इथे चालू आहे, तरी त्यांनी त्याच्यावरती काही कारवाई न काही के कारवाई केली नव्हती. आता त्यांनी ते अनधिकृत घोषित केलेलं आहे. तीन तारखा काढल्या. या अगोदरसुद्धा आम्ही उपोषणास बसलो होतो, त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही ते कारवाई करू तेरा तारखेला, पण ती काही तेरा तारखेला कारवाई झाली नाही. त्यांनी मला पोलिसांचा अ, कारण दिलं की पोलीस बंदोबस्तामुळे ते नाही झाली. त्यानंतर बावीस तारीख परत काढली. पोलीस बंदोबस्त मी स्वतः कमिशनर सरांकडून ठाण्या अ, पोलीस कमिशनर सरांकडून मी उपलब्ध करून दिलं, तरीसुद्धा त्यांनी कारवाई केली नाही. तर तेवीस तारखेला मी परत अ, तेवीस तारखे रोजी मी परत उपोषणास बसलेली आहे.
पण आज अद्याप अजून त्यांची काहीही हालचाल नाही आहे. याच्यात पूर्णपैकी महानगरपालिका दोषीत आहे. अन अनधिकृत बांधकाम केल्यानंतर आता ते म्हणतायत की आम्ही ते प्रयत्न करतोय, आम्ही त्यांना नोटीसी दिलेल्या आहेत, आता ते आम्ही कारवाई करू त्याचे. आम्हाला फक्त आश्वासनावर आश्वासन करतात. जोपर्यंत ते निष्कासित करत नाही तोपर्यंत आम्ही इथून काय हलणार नाही. ते कारण आम्हाला पहिला कारण आम्हाला दिलं पोलीस बंदोबस्त नाही. दुसरं कारण त्याच्या त्या अनुषंगाने मी दुसऱ्या तारखेला त्यांना पोलीस बंदोबस्त स्वतः जाऊन उपलब्ध करून दिला, तरी कारवाई केली नाही. आता ते मला म्हणतायत की नाही, त्यांनी पेपर सादर करायला घेतले, ते पेपर सादर करतायत, ते रेग्युलराईजसाठी बघतायत. अनधिकृत बांधकाम केल्यानंतर जर हे रेग्युलराईजसाठी करतायत आणि जर रेग्युलराईज करू शकतात तर मग हे गरिबांचं पण असंच करून देतील का? असे लेखी आश्वासन देतील का मला? असं लेखी करून देतील का? हो, जो पण गरीब येईल त्यांना पण आम्ही रेग्युलराईज करून देऊ. अनधिकृत बांधकाम पहिले चोरी करायची आणि मग येऊन माफी मागायची, हे असे प्रशासनाचं काम kalyan डोंबिवली महानगरपालिकेत चालू आहे.
तर तुमची पुढे पुढे काय पाऊल असणार? तर किती दिवस उपोषण नेमकं आता पुढे तुमची काय
आमचं आमरण उपोषण आहे. जोपर्यंत ते होत नाही, जोपर्यंत ते निष्कासित होत नाही तोपर्यंत आम्ही काय आमचं उपोषण सोडत नाही आहे.
काय मागणी काय?
तीच पूर्ण त्याची तोडक कारवाई व्हावी आणि जमीनदोस्त व्हावा.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.